नमस्कार मंडळी, मी मोनिका. नागवेलीच्या पानांचा वेल मी लावलेला 20-25 दिवस झाले असतील. छान असा वेल वाढत होता, पण का कोण जाणे तर पांढऱ्या माव्याचा त्याच्यावर अटॅक झाला. म्हणजे या वेलावर जे आहेत ते पांढरे किडे पडायला लागलेत आणि त्याचे पानं जे आहेत ते असे वाटीसारखे गोल गोल व्हायला लागलेत. तर पांढरे जे किडे आहेत त्यालाच आमच्याकडे पांढरा मावा असं म्हटलं जातं. बघा, तुम्हाला या वेलावर हे छोटे छोटे किडे दिसत असतील. तर ज्या ठिकाणी शेंड्याचा भाग असतो, म्हणजे नवीन अंकुर ज्या ठिकाणी फुटत असतो त्या ठिकाणी हे किडे जे आहेत ते पटकन येतात आणि त्या पानाला जे आहेत ते पूर्ण अशा पद्धतीनं गोल गोल त्याची वाटीसारखी करून टाकतात आणि लवकर हा रोग जो आहे तो आपटत नाही असं म्हटलं जातं. कारण जास्वंदीच्या पानांवर सुद्धा तुम्ही बघितलं असेल की अशा पद्धतीनं हे पांढरे किडे जे आहेत ते अटॅक करत असतात. फुलांवर सुद्धा ते खूप जास्त प्रमाणात असतात. आता आमच्याकडे जास्वंदीचं मोठं असं झाड होतं, म्हणजे जवळजवळ आमच्या डोक्याच्या पार होतं. तर त्यावर की नाही एक चिमणी यायची, एक वेगळाच पक्षी होता तो, चिमणीसारखा दिसणारा आणि त्याची चोच जी आहे ती खूप मोठी होती आणि बारीक अशी चोच होती आणि चिमणीपेक्षा तो पक्षी खूप छोटा होता. आता मला त्याचं नाव माहिती नाही, पण तो पक्षी यायचा आणि ही सगळी कीटक जी आहे ते खाऊन टाकायचा. त्यामुळे त्या झाडाला तसा काही कुठल्याही औषधी फवारणीचा आम्ही केलेली नाही किंवा कडुलिंबाच्या पालाचाही मी जास्त उपयोग त्यावेळेस केला नाही, कारण ते झाड मोठं होतं, पक्षी भरपूर येत होते आणि हे असे 2-3 पक्षी आलेत की ते किडे खाऊन टाकायचेत, म्हणून त्याला काही करण्याची गरज भासली नाही. पण हा वेल खूप छोटा आहे आणि या रोगाचा जर लवकर नायनाट केला नाही तर सगळा वेल जो आहे तो माझा खराब होईल. म्हणून म्हटलं की याच्यावर काय उपाय करावा. तर आमच्या शेजारीच कडुलिंबाचं झाड आहे, तर म्हटलं त्याची पानं तोडून आणावीत आणि त्या पानं जी आहेत ती उकळून घ्यावीत आणि मग त्याची फवारणी या झाडावर करावी, तर आटोक्यात येतोय का ते बघावं. तुमच्यापैकी जर कोणाला ह्या रोगाविषयी माहिती असेल आणि त्यावर कसं नियंत्रण मिळवावं याच्याविषयी जर माहिती असेल पण सेंद्रिय पद्धतीने, तर नक्की कमेंट करून सांगा. तर कडुलिंबाची पानं जी आहेत ती मी घेऊन आली, मस्त अशी उकळून घेतलेत आणि एका बॉटलमध्ये भरून जे आहे ते म्हटलं याचा स्प्रे ह्या नागवेलीच्या पानावर करावा. तर स्प्रे बॉटल घेतली, पण झालं असं की ती बॉटल जी आहे ती खराब झालेला होता. तिचा जो स्प्रे करण्याचा पंप होता तो खराब झालेला असल्यामुळे ते स्प्रे काही चांगल्या पद्धतीनं होत नव्हतं. म्हणून मग मी त्या एका वाटीनेच हे सगळं पाणी जे आहे कडुलिंबाचं तर त्या झाडावर टाकून घेतलं आणि म्हटलं बघावं की फरक पडतो का काय याच्याने. तर जर तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल की हा रोग कशा पद्धतीनं आटोक्यात आणावा, हे कीड कशा पद्धतीनं नियंत्रणात येईल, तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.